जशी लेकरा जपाया असते माय त्याची, तशी आयुष्य घडवाया असते हो.
एकमेव नेतृत्व आणि त्या व्यक्तिमत्वाचे नाव म्हणजेच माननीय आप्पा निलेशजी सांबरे साहेब. लोकनेत्याच्या पदाची बिरुदावली अनेकांनी स्वतःच्या बॅनरवर लावली, पण आमच्या आप्पांना लोकनेता बनवताना स्वतःच्या बॅनरवर लिहायची गरज लागली नाही. काळजातले नेते लोकनेते म्हणून माननीय आप्पांचं नाव घेतलं जातं. म्हणून तर आपण म्हणतो, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. लोककल्याणकारी कार्याचं अफाट दर्शन प्रत्यक्षात आचरित आणणारं व्यक्तिमत्व माननीय आप्पासाहेब म्हणजेच माननीय निलेशजी सांबरे साहेब यांचं इथे शुभागमन होतं. एकदा दोनही हात उंचावून जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आप्पांचं स्वागत करूया. दातृत्व, वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व या चतुर्सूत्री गुणांचा संगम म्हणजे माननीय निलेशजी सांबरे साहेब. अन्याया विरोधातली तळपणारी समशेर, समाजाच्या विकासाची उभी जिवंत चळवळ, गोरगरिबांच्या हृदयातील आपुलकीचा साथ, सर्वसामान्यांचा बुलंद आणि घणाघाती आवाज माननीय निलेशजी सांबरे साहेब यांचे ते शुभागमन होते. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये माननीय आप्पांचं, माननीय निलेशजी सांबरे साहेब यांचं आपण स्वागत करूया. सह्याद्री समनिधळ्या छातीनं, हिमालय सम निश्चल धैर्यानं, आभाळा सम उत्तुंग नेतृत्वानं, सागरासम अथांग कर्तृत्वानं, तुमच्या आमच्या आपल्या साऱ्यांच्याच सर्वांगीण प्रगतीचा ध्यास घेतलेलं व्यक्तिमत्व म्हणजेच माननीय निलेशजी सांबरे साहेब. दिलेल्या कृतज्ञता सोहळ्याच्या माध्यमातून आणि या निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. जेव्हा सगळ्यांच्या वाटा बंद झालेल्या असतात तेव्हा सगळ्यांसाठी एक रस्ता सातत्यानं तयार असतो आणि त्या रस्त्याचं नाव आहे माननीय निलेशजी सांबरे साहेब. छत्रपती शिवरायांना आदर्श मानत छत्रपती शिवरायांच्या आदर्श नीतीला प्रत्यक्ष कर्माचरणात अवतरित करणारे नाव म्हणजेच माननीय निलेशजी सांबरे साहेब. केवळ शब्दांच्या द्वारे लोकांच्या काळजापर्यंत पोहोचण्याचा मार्ग माननीय आप्पांनी कधीच शोधला नाही. कर्तृत्वाच्या माध्यमातून लोकांसाठी सहज, सोपा, सुलभ आणि सुकर होणारा मार्ग ज्या व्यक्तिमत्वाने खऱ्या अर्थानं निर्माण केला त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे माननीय निलेशजी सांबरे साहेब. आणि आज जिजाऊ संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आयोजित असलेल्या या कृतज्ञता सोहळा आणि त्याचबरोबर निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून मी आप्पांचं मनपूर्वक स्वागत करतो.
मी एका जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये बोला.
शिवाजी महाराजांना वंदन करूया. आजचा आपला कृतज्ञता सोहळा, दरवर्षीप्रमाणे कृतज्ञता सोहळा, ज्या मातांनी समाजासाठी आयुष्य अर्पण केलं त्या आपल्या सर्वांच्या मातोश्री मासाहेब जिजाऊपासून तर आता बसलेल्या विमलताई पष्टेपर्यंत, ज्यांनी ज्यांनी खासकळगे खाऊन गरिबीमध्ये आमच्यासारखी पोरं निर्माण केली त्या सर्व मातांना माझा नमस्कार. आज कृतज्ञता सोहळा बरोबरच आपण एक नवीन सोहळा आयोजित करण्यात आलाय की निर्धार, भिवंडी लोकसभा क्षेत्रातील निर्धार मेळावा. हो, आपल्याला करायचा आहे निर्धार शिक्षणाचा. पार पडून गेले, फॉर्म भरले का उद्या हा रुग्ण मिळाला तर, पण परमेश्वर किंवा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तो रुग्ण एकदम सुखरूप आहे. आज येताना दुसरी एक गोष्ट सांगितली, भिवंडी तालुक्यातल्या भारोडी गावचे एक नागरिक होते. आमच्याकडे एक ॲडव्होकेट मॅडम होत्या, त्या मॅडमचे सख्खे मामा 8-8.5 तास त्यांच्या ऑपरेशनचे लागले. दादांनो, आज लीलावती सांगा, बॉम्बे सांगा, टाटा सांगा, या सगळ्या हॉस्पिटलला ज्या सोयी सवलती आहेत त्या आपल्या जिजाऊच्या रुग्णालयामध्ये आहेत आणि त्या रुग्णालयाचा लाभ आपल्याला तुम्हा आम्हाला सर्वांना घ्यायचा. आणि या सर्व सोयी कष्टानु आलेल्या पैशातूनच होत असतात. नाहीतर आपल्याकडे भिवंडी लोकसभा क्षेत्रात सांगायचं गेलं तर कुठलाही महोत्सव असो, कुठलाही कार्यक्रम असो, कुठलाही समाजाचा कार्यक्रम असो, त्याच्या नावाने कुठेतरी गोडाऊनमधून दादागिरी करून पैसे घेतले जातात. कुठल्या तरी पुढाऱ्याचा फोटो लावण्यासाठी तो मोठ्या प्रमाणात खंडण्या वसूल करून त्या मंडळाला देत असतो. तशा प्रकारची आपली जिजाऊ नाही. जिचं नावच जिजाऊ आहे, जिने वास्तव्य या शहापुरात केलेलं आहे, त्या जिजाऊच्या कुठेही अंगाला डाग लागणार नाही, ही जबाबदारी आपली आहे. आज आपल्याला निर्धार करायचा आहे. मला खूपसे लोक प्रत्येक तालुक्यामध्ये मिटिंग घेत असताना भिवंडी लोकसभा क्षेत्रात सांगतात आपण निवडणुकीला उभे राहायला पाहिजे, आपण निवडणुकीला उभे राहिले पाहिजे. त्याच गोष्टीचा आज विवंचना करण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. निवडणुका तर मी अनेक वेळा पत्रकारांना सांगत असतो. मागच्याच मला वाटतं महिन्यापूर्वी शहापूर येथे एक मीटिंग झाली, प्रेस कॉन्फरन्स झाली. तर निवडणुका हा आमचा धंदा नाही, आमचा धंदा आमचा व्यवसाय आहे आणि व्यवसायातून आलेल्या कष्टाच्या पैशातून आमचा समाज उभा राहिला पाहिजे. जो मुंबईच्या बाजूला समाज आहे, पाचही जिल्हे, आजही आम्ही हॉटेलमध्ये काम करणारा वेटर, आम्ही गाडी चालवणारा ड्रायव्हर, आम्ही घरात घरकाम करणारी बाई, आम्ही घरात जेवण बनवणारी बाई, आम्ही हे चित्र सगळं आम्हाला बदलायचे आणि त्यासाठी जिजाऊ काम करते. परंतु जेव्हा जेव्हा या देशामध्ये अनाचार चालू होतो, अंधाधुंद चालू होतो, त्यावेळेस आपल्याला काही निर्णय घ्यावे लागतात बंधू भगिनींना, तर त्याला विलाज असतो.
क्षणांमध्ये, काही दिवसांमध्ये आपल्याला उपजिल्हाधिकारी या पदावर नियुक्त होणारे हे व्यक्तिमत्व माननीय नागराजी लाड सरांचा यथोचित सन्मान आणि त्यांचं स्वागत आपण करत आहोत. यानंतर अधिक वेळ न दवडता ज्यांच्या शब्दांनी पुन्हा एकदा सर्वसामान्यांच्या मनामध्ये अंगार फुलवण्याचं काम केलं, ज्या हृदयाच्या अंतःकरणामध्ये आजवर पाहिलेली स्वप्न पूर्ण करण्याचं धाडस कुणाच्यात होत नव्हतं, त्याच चिमुकल्या निराधार डोळ्यांना पुन्हा एकदा नव्यानं स्वप्न दाखवण्याचं धाडस ज्यांनी केलं, केवळ आणि केवळ शब्दांपुरता आणि भाषणांपुरतं व्यक्तिमत्व मर्यादित न राहता या समाजाच्या सर्वांगीण प्रगतीचा मार्ग ज्यांनी खुला केला, सर्वसामान्यांचा आवाज बनत आज या सर्वसामान्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी खरं तर अनेक केसेस, अनेक गुन्हे, अनेक खटले या व्यक्तिमत्वाला, या वादळरूपी व्यक्तिमत्वाला थांबवण्यासाठी अनेकांनी दाखल केल्या. काहींनी काहींची कानभरणी देखील केली, काहींनी आपल्या नेत्यांना पाण्यात ठेवलं, काहींनी देवाला पाण्यात ठेवलं, काहींनी वशिला लावला की निलेश सांबरे नावाचं वादळ या मातीमध्ये परत घोंगावता कामा नये. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या न्यायालयात काय निकाल लागेल आम्हाला माहित नाही, कान भरलेल्या माणसाच्या हातून काय कारवाई होईल माहित नाही, पण ज्या क्षणी माननीय निलेश सांबरे साहेबांच्या नावावर या खोट्या केसेस, हे खोटे गुन्हे दाखल झाले, त्यावेळेला जनतेच्या न्यायालयानं एका क्षणार्धात माननीय निलेश सांबरे साहेबांना निर्दोष मुक्तता प्रदान केली. आणि म्हणूनच त्याच व्यक्तिमत्वाला विनंती करतो की आपल्यावर प्रेम करणाऱ्या, आपल्या अफाट कार्याचाच भाग होणाऱ्या, आणि आमची तर फार वर्षांपासून मागणी आप्पा की एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात खरं तर अनेक जण अनेक
बंद केली, त्याच्या पुढे आल्यानंतर राईट साईडला साईड दाखवली की शेतकऱ्याची साईड बंद केली. जेव्हा राजकारणी मंडळी राजकारण सोडून, राजकारण हे समाजसेवेचे साधन हे समजून फक्त आणि फक्त पैसे कमावण्याचं किंवा दादागिरी करून गाव गुंडाप्रमाणे जर दादागिरी करून लोकांना जर त्रास देत असतील तर जिजाऊला राजकारणात उतरावं लागेल दादा.
पब्लिक कंटाळली ना, कंटाळली पब्लिक. सगळी लोक गेले बरेचसे. नाही, ऊन पण होतं ना, मेन गोष्ट ना, एक तास अगोदर
जेव्हा जेव्हा अनाचार झाला, जेव्हा जेव्हा समाजावर संकट आलं, तेव्हा तेव्हा प्रभू रामाला जन्म घ्यावा लागला, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म घ्यावा लागला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जन्म घ्यावा लागला. आपण तेवढे मोठे नाही आहेत, परंतु एक शेतकऱ्याचा मुलगा जर एवढं करू शकत असेल, ज्या गावामध्ये 200 लोकवस्तीचं गाव आहे तिथे 130 खाटाचं रुग्णालय आहे, 8-8 CBSE school चालवत असेल, 45-45 अभ्यासिका चालवत असेल, तर त्याच्यासाठी निवडणूक हा काही नाही. मी शहापूरच्या पत्रकारांना सांगितलं, चहामध्ये बिस्किट खातात ना, याच्यापेक्षाही कठीण गोष्ट माझ्यासाठी निवडणूक नाही, कारण माझा जनसंपर्क गेले 15 वर्ष तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत जिजाऊ पोहोचलेले. माझा प्रत्येक कार्यकर्ता, माझ्या भगिनी, माझ्या कार्यकर्त्या भगिनी या प्रत्येक शेवटच्या माणसापर्यंत कुठलाही रुग्ण असला तो तो आपल्या घरचा रुग्ण हे समजून त्याला सेवा देत असतात. आणि या राजकारणाच्या पलीकडची आपली जिजाऊ आहे. जेव्हा समृद्धी IIT होते ना, त्याच दिवशी विचार केला का दरवर्षी आपल्या महाविद्यालयातून 40 विद्यार्थी IITला गेले पाहिजेत.
आदू बसेल का?
आणि इयत्ता 9वीपासूनच आपण JEE आणि नीटचे क्लासेस चालू केले आहेत दादा ताईंनो.
आदू तुम्ही बसेल का जरा वेळ बसेल? मग आम्ही जातो मग, आम्ही गाडी घेऊन
तर त्यासाठी आपण IIT teacher आणलेले आहेत. कारण उद्याला झिनी पिकवायची असेल तर जाड्याचा भात लावून कधी झिनी पिकत नसते.
आदू बसेल का? आदू बसेल का?
झिनी पिकवायची असेल तर झिनीच लागते.
हा, मग तुम्ही तिथे नंतर जा ना, मग टायमात जरा.
त्या दृष्टीने आपण IIT teacher आणलेले आहेत. आणि मी नक्कीच सांगतोय तुम्हाला का पुढच्या काही वर्षांतर किमान दरवर्षी 40 विद्यार्थी IITलाच जातील, किमान 40 विद्यार्थी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजलाच जातील, MBBS साठी जातील, 40 विद्यार्थी नागनाथ सारखे अधिकारी होतील आणि 40 विद्यार्थी आमदार.
गाडी कुठे आहे आमची गाडी? आदू इकडे चांगला होता आंबे. थांब ना जरा.
निवडणूक ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली लोकशाही देण्यासाठीच मी निवडणूक लढणार आहे. अगदी 100% सांगतोय, संध्याकाळचा टाइम आहे, राजकारणाचं दुकान बंद करण्यासाठी मी निवडणूक लढणार आहे. जेव्हा जेव्हा राक्षस अवतरतात तेव्हा तेव्हा प्रभू रामाला जन्म घ्यावा लागतो आणि आताच आपण प्रभू रामाच्या मंदिराचं उद्घाटन बघितलेलं आहे, त्यामुळे आता आपणही विचार करूया. ही दहशत थांबवायची आहे तर कोणाच्या तरी घरी शिवाजी जन्माला आलाच पाहिजे, नाहीतर आपण बघतोय अनेक शिवाजींना आपण शिवाजी समजून त्यांच्या मागे लागतो आणि निवडणुकीच्या 4-8 दिवस अगोदर ते कुठेतरी गायब होतात, ते आपल्याला दिसतच नाही. हे सगळं बंद करायचं असेल तर तुम्हाला सांगतोय, ताट मानेने राजकीय पक्ष हे सर्वच चांगले असतात, त्यांच्या घटना चांगल्या असतात, त्यांचे विचार चांगले असतात, परंतु एखाद्या व्यक्तीचं वृत्तीच वाईट असते की ती कुठेही गंगेच्या पाण्यात जरी धुतली तरी तिला पैसा, करप्शन, करप्शन, एक करप्शन, अगदी 10 लाखाच्या कामापासून शेतकऱ्यांच्या जमिनीपर्यंत, गोडाऊनवाल्यांच्या धंद्यापर्यंत, छोट्या मोठ्या कामामध्ये कुठून कुठून पैसा मिळेल असं होतंय. त्यावेळेस आपल्याला राजकारणात पडावं लागेल दादांनो ताईंनो.
कशाला इकडे लावलाय? साध्या येत ना का?
आणि तो त्रास कोण संपवणार? ते भिवंडीमध्ये आलेली टोरेंटोची विजेचा त्रास कोण संपवणार? कुठे गेले आपले कल्याण स्मार्ट सिटी आणि भिवंडी स्मार्ट सिटी? बंधूंनो भगिनींनो, जेव्हा भिवंडीमध्ये फिरतोय ना तर पायपांवरनं चालत जायला लागतं, त्याच्यावरून आमच्या मायमाऊली चालत जातात दररोज, अगदी पोटातल्या बाळासहितही तयार जातात, वृद्ध आजोबा जातात, आजी जातात. कुठे आहे आमचा विकास? शोधायचा का विकास आपण? आता शोधण्यापेक्षा 2024ची निवडणूक समोर आलेले, सामोरे जाऊया आपण, काय होईल ते जाईल. मी तर अगदी संध्याकाळचा टाइम आहे, लक्ष्मीचा टाइम आहे, या अरे तुम साथ है इसलिए मैं बात बोल रहा हूं. आपल्याला उभा करायचे आता 2 आहेत, आणखीन 8 आपल्याला उभ्या करायचे. गरिबांची मुलंही चांगल्या प्रकारे शिकली पाहिजेत, त्यांनीही स्वप्न पाहिली पाहिजेत आणि त्यांच्या स्वप्नपूर्ततेसाठी आपण लढलो पाहिजे. तर तुम्ही ही साथ दिली पाहिजे. तुम्ही जर साथ दिली तरच मला निवडणूक शक्य आहे. तुम्ही सर्वांनी नुसत्या काय आमच्या मंचावरील मंडळींचे आशीर्वाद आणि मी माझी बडबड याच्यावर नाही, महत्वाची गरज आहे तुमची. तुम्ही जर तनामनाने माझ्या बरोबर राहिले, आपल्याला धनाची गरज नाही, कारण आपण त्या धनाच्या विरोधात आहोत. त्यामुळे तनामनाने तुम्ही बरोबर राहिले, पूर्ण ताकदीनिशी ज्याप्रमाणे आजचा कार्यक्रम तुम्ही सक्सेस केला त्याप्रमाणे प्रत्येकाने विचार केला पाहिजे का मला खासदार व्हायचं. प्रत्येकाने ठरवलं, प्रत्येक ताईने ठरवलं, प्रत्येक दादाने ठरवलं, तर मला वाटत नाही कुठलीही गोष्ट अशक्य आहे.
सर्व पक्ष चांगले आहेत, ज्या ज्या पक्षाला आपले विचार पटतील तर राजकारण हा व्यवसाय न होता सामाजिक काम आहे आणि समाजाला साथ दिली पाहिजे. जो पक्ष आपल्याला तिकीट देईल त्याचा आपण तिकीट घेऊ, नाही कोणी तिकीट दिलं, कोणाला नाही विचार पडले तर आपण एकटा लढू आणि 100% एकटा लढलो तरी आपण निवडून येऊ, एवढा मला विश्वास आहे. आप साथ में रहेंगे तो हम आगे जाएंगे और आपको ही साथ में लेके जाएंगे, इतना शब्द आपको देता हूं. उशीर खूप झालेले, आपल्याला महापती साहेबांना ऐकायचे आणि मोहिनी बारमलच्या सासूबाईंचं पण ऐकायचं, आणखीन 2-3 विद्यार्थ्यांचे विचार ऐकायचे आहेत, म्हणून मी आता थांबतोय. पुढे 10 ते 12 दिवसामध्ये आपण पालघर लोकसभेचा एक मेळावा घेणार आहे, त्यानंतर बघूया कल्याण आणि ठाणा आणि शेवटचा मेळावा आचारसंहितेच्या अगोदर आपला रत्नागिरी असेल. ज्या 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 वेळेस अनित्य माजेल त्या त्या वेळेस आपल्याला तुम्हा आम्हाला प्रत्येकाला घराघरामध्ये शिवाजी जन्माला घालावं लागेल, जिजाऊ जन्माला घालावं लागेल, एवढं सांगतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय कैलासजी महापती सरांना विनंती करतो की आपण उपस्थित जनसमुदायाला इथे संबोधित करावं.
नमस्कार. अतिशय जागरी डोळे उघडून मठ्ठपणे पाहणारी ही रात्र आहे आणि ह्या रात्रीच्या या प्रहरी अख्खी माऊली पाठीवर घेऊन मी तुमच्या समोर बोलायला उभा आहे. हीच ती माऊली आहे ज्या माऊली किल्ल्यावरती हिंदवी स्वराज्याचा पहिला निर्धार झाला होता आणि त्याच माऊली किल्ल्याला साक्षी ठेवून आज पुन्हा एकदा प्रचंड मोठ्या एका बदलाचा निर्णय होतोय आणि या निर्धाराचे आपण सगळे साक्षीदार आहात आणि म्हणूनच आजच्या रात्रीला एक विशेष महत्व आहे.
व्हॉट्सअप नंबर सांग ना, तुला लिंक पाठवतो. व्हॉट्सअप नंबर सांगतो परत नाही रे बापरे.
मित्र, की या पट्ट्यामध्ये
7507
5657 06.
सगळे ओळखीचेच आहेत, मात्र एक मित्र असलेलं सुद्धा हे गाव आहे.
0 काय नाव?
Kishor Mhase.
हा
Kishor Mhase.
आज या रस्त्याने चालत असताना त्याच माझ्या अंजूरमधून जिथे आम्ही फक्त गणपतीच्या पायावरती डोकं टेकायला जायचो तिथून फोन आला की तू जाऊ नको, तू पत्रकार आहेस, तुझं तिथे काय काम आहे, तुझं काय अशा ठिकाणी काम असतं.
हॅलो बोला. हा हा
मी त्याला सांगितलं की 2 तासानंतर त्याचं उत्तर देईन.
मला ऐकायलाच काय येत नाही, बोला.
जेव्हा जेव्हा इतिहास घडत असतो, जेव्हा जेव्हा बदलासाठी समाज रस्त्यावरती येत असतो, तेव्हा तेव्हा पत्रकारांना तिथं असणं फार गरजेचं असतं.
नाश्ता काय?
माझा अख्खा पत्रकारांचा समाज आज समोर उभा आहे, ज्यांनी मला 30-35 वर्ष ठाणे जिल्ह्याच्या, पालघर जिल्ह्याच्या, बीड, नांदेड, परभणी पासूनच्या मागासलेल्या पट्ट्यामध्ये बोलताना पाहिलेलं आहे की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जिथे आपण 48 वेळा वेगवेगळ्या गोष्टींचा टॅक्स भरतो, जिथे जिथे जीवन मरणाचा प्रश्न येतो, अशा ठिकाणी आपण गप्प बसायचं, अशा ठिकाणी
नाश्ता काय? गेटवर बघा, गेटवर. काय नाव सांगला?
Kishor Mhase.
राजकारण कधीच अस्पृश्य असता कामा नये.
कुठला गाव?
उसर.
जर राजकारण अस्पृश्य असतं तर बाबासाहेबांनी एवढं मोठं संविधान लिहिलं नसतं. त्यांनी सांगितलं की या अस्पृश्यतेच्या बेड्या फक्त माणसाच्या स्पर्शाच्या नाहीत, तर त्या माणसाच्या विचाराच्या आहेत. आणि म्हणून जेव्हा जेव्हा बदल घडत असतो तेव्हा तेव्हा आपण ताट मानाने ह्या बदलाला सामोरं गेलं पाहिजे. आणि ज्यांना ज्यांना असं वाटतं हा इलाका आपला आहे, या सीमारेषा आपल्या आहेत, तर त्यांना एकच ठणकावून सांगणं आहे की इलाके तो कुत्ते और बिल्लियों के होते हैं, शेर जहां जाता है इलाका उसका हो जाता है. उद्यापासून तर हा इलाका आपला आहे. काही मित्र सांगतात की तुझ्या आप्पाला खासदार झालेल्याचं स्वप्न पडलंय. अरे स्वप्न हे जिवंतपणाचं लक्षण आहे. त्याच माणसाला स्वप्न पडतात जो जिवंत आहे. हिजड्यांना आणि मुर्दाडांना स्वप्न पडायचं कारण नाही, कारण त्यांची मजल ही फक्त बांधापर्यंत असते. मी भिवंडीच्या या मागासलेल्या भागामध्ये अनेक वर्ष फिरत होतो.
यूट्यूबवर जायचा, जिजाऊ संस्थान नाव टाईप करायचा, सगळं माहिती आहे.
जिजाऊच्या सामाजिक चळवळीच्या निमित्तानं भिवंडी शहर फिरलो आणि एकही रात्र रात्री धड झोप लागली नाही. इतकी भयंकर परिस्थिती भिवंडी तालुक्याची आहे. ज्या भिवंडीने रेती दिली, ज्या भिवंडीने माती दिली, ज्या भिवंडीने पाणी दिलं, ज्या भिवंडीने शेती दिली, ज्या शेतीच्या भरोशावरती मुंबई उभी राहिली, आज त्या भिवंडी तालुक्याची परिस्थिती इतकी भयंकर आणि इतकी मागासलेली आहे की भिवंडीमध्ये माणूस जगतो का याचं भानच नाही.
पाठवला बघ, त्याच्यावर सगळा लाईव्ह चालू आहे. हे बघा.
जे कोट्याधीश आमदार खासदार ह्या मतदारसंघातून निवडून आले त्यांना आपल्या खिशातली एक दमडी खर्च करण्याची कधी इच्छा झाली नाही. तुम्ही असं समजू नका या मागासलेल्या पट्ट्यात, या शहापूर, मुरबाड किंवा तलासरी, जव्हारच्या आदिवासी भागामध्ये लोकांकडे पैसा नाही. मी तुम्हाला एका पाठोपाठ एक अशा एक डझन नेत्यांची नावं सांगेन की जे आदिवासी आहेत, ज्यांच्या घरावरती जर छापा घातला तर लॉरी लॉरी भर पैशाची बंडलं बाहेर पडतील. मात्र पैसा खर्च करायला लायकी पण लागते आणि अक्कलही लागते. दुर्दैवानं ही अक्कल आणि ही लायकी ठाणे पालघर जिल्ह्याच्या नशिबात कधीच नव्हती आणि ती झडपोलीतून आलेल्या, ज्या झडपोली गावाची लोकसंख्या जेमतेम 200 नाही, त्या मागासलेल्या आदिवासी बहुल झडपोली या गावामध्ये दररोज सकाळी 2000 विद्यार्थ्यांचं जेवण बनतं. काल परवापर्यंत ठाणे, पुणे, मुंबईने उभ्या महाराष्ट्राला, उभ्या देशाला नियम सांगितले, शिक्षण दिलं, आरोग्य दिलं, जगण्याच्या पद्धती सांगितल्या, क्रांती घडवली. यापुढची क्रांती ही आदिवासी भागातून येते, झडपोलीच्या गावातून येते. 3 कुणब्यांची मुलं सकाळी पोट आपल्या खांद्यावरती बांधतात आणि समाजसेवेसाठी बाहेर पडतात. या व्यासपीठावरची 2 जण अजरामर आहेत, त्यांची स्मारकं बांधावी लागणार नाहीत. 300-350 वर्षापूर्वी त्या माईनं जिजाऊन हिंमत केली आणि एक शिवाजी लोकांसाठी समर्पित केला की तो आज निघालेला संध्याकाळी जिवंत येईल काही माहीत नाही. अशा परिस्थितीत तिने एक नव्हे 3-3 छत्रपती दिले. आपण तारा राणींना विसरतो, त्याही छत्रपतीच होत्या. तर दुसरा माझा आप्पा, मी पहिल्याच सभेमध्ये अनोळखी होतो जिजाऊ परिवारामध्ये आलो आणि पहिल्या रांगेत बसलेल्या एका 15 वर्षाच्या मुलाने तो व्हिडिओ बनवला होता जो 1 कोटीपेक्षा जास्त लोकांनी पाहिला. मी तेव्हा म्हणालो होतो की आप्पा की किती नशीबवान तू आहेस, किती नशीबवान तुझी आई आहे की हिंदू धर्मामध्ये 18 योनीचा फेरा म्हणतोय, तिचा 18 योनीचा फेरा चुकला.
ती साक्षात स्वर्गात जाईल आणि तुझं स्मारक आम्हाला बांधावं लागणार नाही. कारण ही जी हजारोंच्या संख्येमध्ये जमलेली जी लोकं आहेत त्यांच्या डोळ्यांच्या छबीमध्ये, त्यांच्या डोळ्यांच्या बुबुलांमध्ये उद्याचे आशा तू जागवलेस तेच तुझं स्मारक आहे. उद्या या कोकणच्या किनारपट्टीमध्ये दरवर्षी हजारांच्या संख्येमध्ये अधिकारी निर्माण होतील, उद्या या कोकणच्या किनारपट्टीमध्ये डॉक्टर निर्माण होतील, इंजिनियर निर्माण होतील. मात्र हे होत असतानाच गेले 70-75 वर्ष एक गोष्ट हा देश विसरून गेला होता, तो म्हणजे समाजसेवा. तुझ्या हाताने तुझ्या नजरेसमोर लाखांच्या संख्येमध्ये जिजाऊचं स्टिकर डोक्यावरती, जिजाऊची ओळख डोक्यावरती बांधून फिरणारी समाजसेवकांची पिढी एक टीमच्या टीम अख्खी निर्माण झालेली आपण बघतोय. निवडणुका येतील जातील. आज ह्या मेळाव्याला उपस्थित असलेल्या कुटुंबांनी सकाळी 11 वाजेपर्यंत स्वतःच्या कुटुंबाचं जरी मतदान केलं तरी सुद्धा या गावांना, इथल्या गोरगरिबाला नडणाऱ्या भाड्या भडव्यांचे भारे बांधले जातील. हा या मरत्या रात्रीचा माझा तो शब्द आहे आणि तो तुम्ही पूर्ण करणार. निवडणुका येतात, निवडणुका जातात, मात्र निवडणुका का लढायच्या आणि निवडणुका कुणी लढायच्या यालाही काही अर्थ आहे. मी निवडणूक बघितलंय राजू शेट्टीची, मी निवडणूक बघितलंय माजी उपमुख्यमंत्री आबा पाटलांची, की ज्यांना रस्त्या रस्त्यातून थांबून शेताचा नांगर सोडून शेतकरी पुरचुंडीला बांधलेले 50 रुपये, 10 रुपये, 50 रुपये देत होते. मी निवडणूक पाहिलेली आहे बच्चू कडूची, की त्याला नाक्या नाक्यावरती थांबून त्याची काच ठोकून लोकांनी गाडीमध्ये पैसे टाकले. तो जेव्हा घरी परतायचा तेव्हा त्याच्या मागच्या सीटवरती पैशांचे भारे बनलेले असायचे. बच्चू भाऊंनी निवडणूक संपल्यानंतर पैसे मोजले आणि ते परत करण्यासाठी त्यांना 3 वर्ष लागले. अशा माणसाला निवडून द्यायचं की निवडणुकीवरती त्याचं पोट नाही, की उद्या तो निवडून आला की वराईवर जगेल, कारखानदारांना थांबवेल. पण कुणालाही आयुष्यातली कुठलीही पुंजी खर्च करायची असेल तर त्यांच्या घरामध्ये फोन करून त्यांच्या दारात उभं राहिल्याशिवाय ते काम करता येत नाही. असं आप्पाच्या काळात होणार नाही. ज्या ज्या व्यवस्थेसाठी आम्ही झगडलो, ज्या एका छोट्या छोट्या सुविधेसाठी आम्ही रडलो, ज्या छोट्या छोट्या रस्त्यांसाठी गेले 20-20, 25-25 वर्ष आम्ही संघर्ष केला, या सगळ्या गोष्टी जर हक्काने मिळवायच्या असतील तर हक्काचा माणूस लोकसभेत पाठवावा लागतो. आणि एकदा का या श्रीमंत विरुद्ध हनुमंत ही लढाई या ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी मतदारसंघामध्ये आपल्याला खेळवावी लागेल. आणि जेव्हा जेव्हा खास करून पत्रकार मित्र आहेत म्हणून की या देशात जेव्हा जेव्हा श्रीमंतांसमोरचे संघर्ष झाले तेव्हा तेव्हा हनुमंत निवडून आलाय, गरीब कार्यकर्ता निवडून आलाय. नाहीतर आज टाटा, बिर्ला आणि अंबानी यांच्या पायाखाली उभा भारत चिरडला गेला असता. आजही पैशाची मस्ती मतदानाच्या पेटीवरती चालत नाही, आजही पैशाची मस्ती कुणाच्याही जगण्याच्या पद्धतीवरती चालत नाही. हा या भारतामध्ये बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाचा मंत्र आज खऱ्या अर्थाने गोरगरिबांनी ऐकला पाहिजे. ही क्रांती फक्त आणि फक्त गावांमध्ये, झोपडपट्ट्यांमधून, गावकुसावरती, वस्त्या आणि पाड्यांवरती होतात. तुम्ही मतदानाच्या दिवशीच्या सकाळच्या रांगा बघाल तर या रांगांमध्ये शेतकरी दिसतो, या रांगांमध्ये मजूर दिसतो, या रांगांमध्ये आदिवासी वाड्या वाड्या जुग्या वस्त्यांवरतून आलेला कार्यकर्ता दिसतो. कारण सर्वाधिक चटके गरिबीचे चटके, अव्यवस्थेचे चटके, लाचारीचे चटके जो गोरगरीब भोगतो त्यालाच हा बदल करण्याचं ची पहिली गरज आहे, त्याची पहिली जबाबदारी आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा दाही दिशा अंधारून येतील, असं म्हणतात की कोणी कयामतच्या रात्री जेव्हा समोरच्या सगळ्या दिशा रस्ता दाखवणं बंद करतील तेव्हा तुम्ही माझ्या आप्पा नावाच्या देवबापाचं पुस्तक उघडून पहा, तुम्हाला जगण्याची प्रत्येक वाट तो दाखवेल. आणि ह्या वाटेवरती आपण उभे आहोत. आज टाळ्या यासाठी नको की या सगळ्या टाळ्या राखून ठेवायच्या आहेत. मतदानाच्या दिवशी सकाळी 11 वाजेच्या आत ही जेवढी कुटुंब आज या मरत्या रात्री तुमच्या आप्पाला बघायला आली, जिजाऊमध्ये सहभागी बघायला आली, या निर्धाराचा हात बनायला आली, त्या सगळ्यांनी नटून थटून सहपरिवार सहकुटुंब सोयऱ्या पाहुण्यांसह मतदान करा. आणि 12 वाजेच्या आधी या मतदारसंघामध्ये गेले 15 वर्ष ज्याने ज्याने धुमाकूळ घातला, ज्याने गोरगरिबांचं जगणं मुश्किल करून टाकलं, त्या सगळ्या भाड्या भडव्यांचे 12 वाजून टाकवा. एवढंच म्हणतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विषय पहिल्यांदा जेव्हा सांगितलं तेव्हा मी त्याला अक्षरशः असं धुडकावून लावलं की असं कुठं असतं का की सर्व काही फ्री देत आहेत, तुमची काळजी घेत आहेत, अभ्यासासाठी देखील वातावरण प्रोव्हाइड केलं जाईल, राहण्याची व्यवस्था केली जाईल. मी म्हटलं आजच्या जमान्यात असं काही शक्य नाही बाबा, त्यामध्ये अजून दुसरं काहीतरी असेल, कंडिशन टर्म्स असतील. तो म्हटला तू एकदा ये, भेट दे, तुला जर आवडलं तर राहा. आणि त्याच्या शब्दासाठी मी जिजाऊमध्ये आलो आणि अक्षरशः मी भारावून गेलो. जे जे मी पाहिलं ते डोळ्यावर विश्वास नाही बसण्यासारखं होतं. मला वाटतं जिजाऊ ही एक संघटना नाही, ती खरी तर एक फॅमिली आहे, ते कुटुंब आहे आणि या कुटुंबाचा प्रमुख हे माननीय निलेश साहेब आहेत. त्यांना आप्पा हे अतिशय समर्पक असं संबोधन आपण संबोधतो, कारण घरामध्ये जे कर्ता पुरुष असतो आणि जो सर्व कुटुंबाची जबाबदारी वाहतो त्याला आपण आप्पा संबोधतो. तर हे अतिशय समर्पक जे संबोधन आहे ते आप्पासाठी आहे. आप्पासाठी मी फक्त दोन ओळीतून माझ्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त करू इच्छितो आणि पुढील कार्यक्रमास आपण सर्व तयार असू. पाय असावे जमिनीवरती, कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती, काळीज काढून देताना. अगदी अशाच प्रकारची जे जीवन आहे ते आप्पांनी अनुसरलेलं आहे आणि ही जिजाऊची संघटना महाराष्ट्राच्या तळागाळामध्ये पोहोचण्याची जबाबदारी आपणा सर्वांची आहे असं मी आपल्याला हक्कानं सांगू इच्छितो. आपण सर्वांनी वेळात वेळ काढून इथे आलात, तसेच मी माझ्या सर्व मित्रांतर्फे आणि जिजाऊ संघटनेतर्फे आपणा सर्वांचे आभार मानू इच्छितो. आणि माझ्यासारख्या एका मुलाला आपण सर्वांनी हा जो सन्मान दिला आणि इथे बोलवण्याची संधी दिली त्याबद्दल मी जिजाऊ परिवार आणि आप्पांचे देखील मनापासून आभार मानू इच्छितो. Thank you, thank you all.
मनापासून धन्यवाद सर. या.